तोतयाचं बंड. लेखक डॉक्टर बाळ फोंडके. ठीक आहे, मी लिहून दिलेली औषधच चालू ठेवा, पुढच्या आठवड्यात भेटूच. Have a good week. मी पेशंटला निरोप देत म्हटलं. पुढच्या पेशंटची फाईल निलिमानं टेबलावर आणून ठेवलीच होती. मी ती चाळायला घेतली, पण रिकामीच होती. नवीन केस पेपर तेवढा त्या फाईलीत व्यवस्थित लावून ठेवलेला होता. म्हणजे पेशंट नवीन दिसत होता, पहिल्यांदाच माझ्याकडे येत होता, तरीही त्याची काहीतरी हिस्ट्री माहिती असायला हवी होती. निलिमा नेहमीच ती लाडीगोडीनं बोलून काढून घेत असे, केस पेपरवर नोंदवतही असे. आज तसं काही केलेलं दिसत नव्हतं. मला जरा आश्चर्यच वाटलं. काय प्रकार आहे ते विचारावं म्हणून मी इंटरकॉम उचलला तर तीच आत आली. येणाऱ्या पेशंटची हिस्ट्री मी का लिहिलेली नाही हेच विचारायचं होतं ना तुम्हाला सर? मी काहीच न बोलता नुसतं स्मितहास्य करत तिच्याकडे पाहत राहिलो. माझं उत्तर होकारार्थी आहे हे ती समजली. मी ट्राय केला सर, पण त्यांच्या बोलण्यात इतका गोंधळ आहे की मलाच नीटसं काही समजलं नाही. अगं, असे गोंधळलेले असतात म्हणून तर हे पेशंट माझ्याकडे येतात ना. आज काही पहिल्यांदाच असा पेशंट नसशील पाहिला तू. राईट सर, पण एरवी पेशंट गोंधळलेले असतात, त्यांना अकंपनी करणारे रिलेटिव्ह नसतात गोंधळलेले. या पेशंट बरोबर एक नाही दोन दोन रिलेटिव्ह झालेत, पण त्या दोघांमध्ये नुसती वादावादी चालली. मी काही विचारलं तर एक जण उत्तर देतो, त्याचं बोलणं संपतं न संपतं, तो दुसरी तिला खोडून काढते. मग काय समजायचं मी? तुम्ही पाहिलंच आता. ऑल राईट, दे पाठवून त्यांना. मी सज्ज झालो पेशंटला आणि त्याच्याबरोबरच्या नातेवाईकांना झेलायला. एरवी हे रिलेटिव्ह जास्त अडचणीचे ठरतात, त्यांना मुळी आपण पेशंटला सायकियाट्रिस्टकडे आणणंच पसंत नसतं, किंवा मी त्याला ठार वेडा ठरवून लगेच इलेक्ट्रिक शॉक देणार याची भीती वाटत असते. काहीतरी कुठेतरी वाचलेलं असतं, तेच गृहीत धरून मग त्या पूर्वग्रहानुसार इथे वागायला लागतात. कित्येक वेळा वाटतं पहिल्यांदा त्यांना ट्रीट करायला हवं, मग पेशंटला ट्रीट करणं सोपं. तुला सांगते संगीता भाऊजींना इथं आणण्याची काही गरज नव्हती. कानावर पडलेल्या शब्दांनी माझं लक्ष वेधून घेतलं. एक पुरुष आणि दोन स्त्रिया आत येत होते. तो पुरुष बहुधा पेशंट असावा, कारण तो कुठेतरी शून्यात नजर लावून तिर्यक अवस्थेत असल्यासारखा होता. त्याचा चेहरा तसा निर्विकार होता. साधारण 50चा वाटत होता तो. त्यातली एक स्त्री त्याच्यापेक्षा खूप लहान होती, खूपच घाबरलेली, चिंतेत असल्यासारखी होती. तिच्या कपाळावरून आताच घामाच्या धारा वाहत होत्या. मी भिंतीकडे, एसीकडे बघितलं, तो व्यवस्थित चालू होता, म्हणजे घाम येत होता तो भीतीपोटी, काळजीपोटीच. आणि ती तितकी लहान नाहीये हेही माझ्या लक्षात आलं. दुसरी स्त्री जरा वयस्कर होती. ज्या प्रकारे साडी नेसली होती त्यावरून शहरातली वाटत नव्हती, गावाकडची असावी. तीच आता सांगत होती की पेशंटला माझ्याकडनं आणणं तिला अजिबात पसंत पडलेलं नाही.
तू जरा गप्प बसशील का ताई? आणि किती मोठ्यानं बोलतेस, डॉक्टरांच्या कानावर पडलं म्हणजे. अरे रे, भीते की काय मी कोणाला? यावर काही बोलण्यापूर्वी त्या दुसरीनं चोरून माझ्याकडे बघितलं. मी त्यांचं संभाषण ऐकतोय की काय हेच तिला जोखायचं असावं. पण मी समोरच्या फायलीतला कोरा कागद वाचण्याचा बहाणा करत बसलो. त्याबरोबर तोंडावर बोट ठेवत तिनं खुणेनंच त्या वयस्कर स्त्रीला गप्प केलं आणि माझ्यासमोर तिघेही उभे राहिले. बसा, नीट बसा. आज जरा उकडतच आहे एसी. मी त्यांनी रिलॅक्स व्हावं या उद्देशानं काहीतरी खेळीमेळीचं बोलायला सुरुवात केली. त्याबरोबर ती गावकरी स्त्री उसळून म्हणाली, हवा पाण्याच्या गप्पा मारायला नाही आलो आम्ही, मिनटा मिनटाची फी घेता म्हणे, असाच वेळ काढतील बघे संगीता. यावर ती संगीता अधिकच गोरीमोरी झाली. तिला जास्तीच घाम यायला लागला. त्या बोलगट स्त्रीला आता आवर घालणं आवश्यक होतं. I C, म्हणजे सगळी माहिती काढूनच आलात तर. गुड. नेमक्या किती वाजता मी पेशंट संबंधीचा पहिला प्रश्न विचारतो त्याची वेळ तुम्हीच नोंदवून ठेवा. घड्याळ आहे ना तुमच्या हातावर? नसेल तर समोरच्या भिंतीवरचं पहा, डिजिटल आहे, तेव्हा अगदी सेकंदा सेकंदाची वेळ नोंदवता येईल. फीचा हिशेब मग तुम्हीच करा. एनिवे, पेशंटचं नाव तुमच्या त्या ढालगज भवानीनं लिहिलं नाही वाटतं. तुम्ही नीट लिहिलं तर लिहिल ना ती. आल्यापासून तुम्ही माझ्यावर, तिच्यावर, आमच्या सर्व्हिसवर नुसते ताशेरे जोडतात. आणि ती बाहेर आहे ना, ती माझी रिसेप्शनिस्ट कम असिस्टंट निलिमा नाव आहे तिचं. चांगली क्वालिफाईड आहे, ढालगज आहे. हे पहिल्याच भेटीत कसं काय ठरवलं तुम्ही? मला एक सांगा, मी तुमच्या पेशंटला ट्रीट करावं की नाही हे नीट ठरवलंय ना तुम्ही? नसेल तर तुम्ही आत्ताच जाऊ शकता, माझाही वेळ जायला नको आणि तुमचाही. मी काहीही चार्ज करणार नाही. You decide. काय काय म्हणाले ग ती इंग्रजीत? मला काही. ती संगीताही आता चिडल्यासारखी झाली. तुला बरोबरच आणायला नको होतं ताई. जिथं जिथं तू आपल्या या स्वभावापायी सगळं बिघडवून टाकतेस, आता एकदम गप्प बस, नाही तर तुला बाहेर बसून आम्ही दोघच बोलू डॉक्टरांशी. नाही संगीताताई, त्या इथं असल्या तरी हरकत नाही, सवय असते आम्हाला त्याची. पेशंटच्या तब्येतीपायी माणसं बिथरतात. तर आता सांगा, पेशंटचं नाव? सदानंद गोविंद कारेकर, वय 51, चालू. काय करतात हे? काय कुठं करणार हे असं वागायला लागल्यावर. यावर संगीतानं ताईकडे एकच जळजळीत कटाक्ष टाकून तिला गप्प बसवलं. गणिताचे प्रोफेसर आहेत MM कॉलेजमध्ये, गेली 25 वर्ष शिकवतायत तिथे. मग सध्याही तिथंच आहेत की? नाही, सध्या जरा लॉंग लीव्हवर आहेत. त्यांचा मेडिकल चेकअप झाला होता का अलीकडे? म्हणजे BP, sugar, ECG वगैरे?
करायला हवं का? आम्हाला माहित नव्हतं. हरकत नाही, तशी गरज नसते, पण काही औषध प्रिस्क्राईब करायचं झालं तर ही माहिती आवश्यक ठरते. काही प्रॉब्लेम नाही, गरज वाटली तर आपण नंतरही ते करू शकतो. आता सांगा त्यांना काय होतंय ते. घ्या. ताई जास्त वेळ गप्पच बसू शकत नव्हत्या. केस तर समजण्यासाठी तुमच्याकडे आलंय आणि एवढी लठ्ठपी घेऊन आम्हालाच विचारणार काय झालंय ते. मला ठाव आहे हो, पण ही संगीता कुठं ऐकायला तयार आहे. तुम्हाला माहिती आहे ना यांना काय झालंय ते? एक्सलंट, टेल मी काय झालंय यांना? बाहेरची बाधा झाली आहे, देवचारानं झपाटलाय, त्यांच्या बरोबरीचे लोक जळतात ना त्यांच्यावर, त्यांच्यापैकीच कोणीतरी करणी केली आहे, कोणी केली आहे हे समजलं मी सोडणार नाही त्याला, मानगुटीवरच बसेन त्याच्या. मला याचीही सवय होती. मनोरुग्ण म्हणजे ठार पागल, अंगावरचे कपडे फाडत रस्त्यातून फिरणारा आणि दगड मारणारा, अशीच कोणाची समजूत असते. ते मान्य करणं अवघड जातं. मग ही भूतबाधा, पिशाच्चानं झपाटणं, मूठ मारणं वगैरेवर विश्वास ठेवायला लागतात लोक. तसं ज्याला झालंय त्याची छितू होत नाही समाजात. वेड्याला मात्र लोक अक्षरशः वेड्यातच काढतात. मग काय उपाय करायचा म्हणता तुम्ही? त्या आमच्या गावातल्या देऊ मांत्रिकाला बोलवा असं सांगते केव्हापासनं, पण ऐकायला तयार नाही. देव 2 दिवसात पिटाळून लावतो की नाही बघा, किती जणांची झाडं उतरवलीत त्यांनी आजवर. ताई असं म्हणत संगीता बोलायला लागली. डॉक्टर यांचं वागणं विचित्र झालं हे नक्कीच, पण अधूनमधून ते नॉर्मलही असतात. बघूया ना आपण. सदानंदराव, तुम्ही गणिताचे प्राध्यापक आहात असं सांगत होत्या तुमच्या मिसेस. माझी मुलगी परवा मला एक क्विज सोडवायला सांगत होती, मला काही ते जमेना, तुम्ही मदत कराल तर? Of course of course, मुलांना लहानपणापासूनच अशी कोडी सोडवायची सवय लावायला हवी, म्हणजे मग त्यांचं मॅथमॅटिकल थिंकिंग मॅच्युअर होत जातं. काय होतं ते क्विज? असं म्हटलं तर साधंच वाटलं मला सुरुवातीला. मी चटकन सोडवलं, पण मुलगी म्हणाली की माझं उत्तर बरोबर नाही. खरी उत्तरं तिला दिलेल्या दुसऱ्या शीटवर होती, त्याच्याशी ताडून पाहूनच तिनं सांगितलं, त्यामुळे मी गोंधळून गेलोय. आता तुम्ही चला आहात तर. यावर ताई मी उगीच वेळ काढून फीचे पैसे वाढवतोय असं म्हणतात तो प्रोफेसरांनी सगळ्यांना गप्प बसवलं. सांगा तुम्ही काय कोडवतं? 6 भागिले 2 कंसात 1 अधिक 2 बरोबर किती? आता मात्र ताई साहेबांना गप्प बसवेना. सांगितलं नव्हतं संगीता तुला, उगाचच वेळ काढतात. अगं तिसरीतल्या मुलीला घालायचं गणित त्या प्रोफेसरांना घालतात, काय पण अक्कल तुमची जास्त आहे ना, मग पाजळा ती द्या याचं उत्तर. मी काही बोलण्यापूर्वीच प्रोफेसर उसळून बोलले. ताई थोड्याशा गोऱ्या मोऱ्या झाल्या, पण स्वतःला सावरत म्हणाल्या सोपं आहे, त्याचं उत्तर आहे 1. 2 गुणिले 3 म्हणजे 6 आणि 6 भागिले 6 म्हणजे 1.
यावर प्रोफेसर उसळून म्हणाले, कळत नाही आपल्याला तर गप्प बसा. हे कोडं कसं सोडवावं यासाठी निरनिराळ्या गणिती क्रिया कोणत्या क्रमानं करायच्या त्याचे नियम माहिती असावे लागतात. पहिल्यांदा कंस सोडवायचा, त्यानंतर वर्ग असलाच तर तो, मग गुणाकार आणि भागाकार आणि सर्वात शेवटी बेरीज वजाबाकी. एका वेळी समान अधिकाराच्या दोन क्रिया असल्या तर मग डावीकडची आधी सोडवायची आणि उजवीकडची नंतर. आता इथं कंसात 1 + 2 आहे, ती बेरीज असली तरी पहिल्यांदा ती काय करायची, कारण ती कंसात आहे. ती झाली 3. आता गणित उरतं 6 भागिले 2 गुणिले 3. इथं भागाकार आणि गुणाकार दोन क्रिया आहेत, दोन्ही समान अधिकाराच्या आहेत. तेव्हा डावीकडची म्हणजे भागाकार आधी करायचा, तेव्हा 6 भागिले 2 म्हणजे 3, आणि आता त्याला 3 ने गुणायचं म्हणजे उत्तर आलं 9. बरोबर डॉक्टर? Right you are. मुलीनं मला हेच उत्तर सांगितलं होतं, पण ते कसं ते काही तिला सांगता येईना. आत्ता समजलं. त्याचं काय आहे, मुलांना नीट शिकवलं जात नाही. हे ऑर्डर ऑफ ऑपरेशन्सचं तत्व समजावून सांगितलंच जात नाही. ते सांगितलं तर कधीच गोंधळ उडणार नाही. डॉक्टर, तुम्ही डॉक्टर आहात? हा शेवटचा प्रश्न विचारताना त्यांचा आवाज बदलल्यासारखा वाटला मला. पुढच्याच क्षणी ते का हे लक्षात आलं माझ्या. येस, डॉक्टर आहे मी. मग मी इथं काय करतोय? What am I doing here? यांनी आणलं तुम्हाला इथे? मी त्यांच्या पत्नीकडे बोट दाखवत म्हणालो. यांनी का म्हणून? या कोण मला घेऊन येणार आहे? कोण म्हणजे बायको आहे तुमची ती. ताई साहेबच घाईघाईनं बोलल्या. नाही, मुळीच नाही. No no no, most certainly no. ही माझी बायको नाही, ही कोणीतरी दुसरीच आहे. माझ्या बायकोचं सोंग घेतलं ही नाही, इम्पोस्टर आहे ती, तोतया. अहो असं काय करता, मी संगीता, मीच तुमची बायको आणि ही ताई. तू कितीही आव आणलास तरी मी फसणार नाही. असली आणि नकली मी बरोबर ओळखतो. खरं कोण आणि तोतया कोण यातला फरक समजत नाही की काय मला? आणि ही दुसरा तोतया, ते ताई साहेबांना उद्देशून होतं. पाहिलं, आलं पुन्हा झाड अंगात. संगीताबाई रडकुंडीला आल्या होत्या. असंच करतात, एका क्षणी नॉर्मल वाटतात आणि पुढच्याच क्षणी असं करतात. आपल्या भोवती सगळे तोतया आहेत असंच सांगत सुटतात. ओळखीच्या माणसांना तोतया म्हणतात, ते खरे नाही, कोणीतरी दुसरं त्यांचं सोंग घेऊन आल्याचं सांगतात, ओळखतच नाहीत. म्हणजे फक्त घरातल्याच माणसांना की इतरांनाही? इतरांनाही, मित्रांनाही. आता ते मधुकर सांगवेकर यांचे अगदी जवळचे मित्र, लहानपणापासून एकत्र वाढलेले, एकाच शाळेत कॉलेजात शिकलेले, पण परवा त्यांनाच मारायला उठले होते. तर काय हो, पोलिसापर्यंत प्रकरण गेलं ना? सांग की संगीता.
त्या दिवशी मी घरातच होतो. हे सकाळचा वॉक घ्यायला म्हणून गेले होते. मधुकर त्यांना वाटेतच भेटतात, मग दोघेही एकसाथ फिरतात आणि परत येतात. त्या दिवशीही असेच ते भेटले. नेहमीसारखे गप्पा मारायला लागले तर हे त्यांच्यावरच उसळले. ते तोतया आहेत म्हणायला लागले. त्यांना ओळखायचं नाकारलं. त्यांनी किती समजूत घालायचा प्रयत्न केला, जुन्या आठवणी सांगितल्या, एकत्र केलेल्या गमती जमतींबद्दल बोलले, तर हे उलट अधिकच रागावले. म्हणाले, माझा पिच्छा करू नकोस, मी ओळखू नये तुम्हा सर्वांना. खऱ्या मध्याला डांबून ठेवलंय तुम्ही आणि आता त्याचं नाव घेत मला फसवायला बघताय काय? मला लुबाडायला बघताय? मी अशा ना बधणारा नाही. आता जातोच इथून की हाणू दोन रट्टे. असं म्हणत यांनी हातातली काठीच उगारली त्यांच्यावर. खांद्यावर एक जरा जोराचा फटकाही बसला. आणखी मारलं असतं त्यांनी, पण भर रस्त्यात हा प्रकार झाल्यानं इतर काही लोक धावून आले. त्यांनी यांना आवरायचा प्रयत्न केला. तेवढ्यात पलीकडून जाणाऱ्या एका हवालदाराला हा सगळा गोंधळ दिसला. तो चौकशीला आला आणि त्यानं यांना धरून चौकीवरच नेलं. तिथंही थोडा दंगा केला यांनी, पण तिथल्या इन्स्पेक्टरला शंका आली म्हणून त्यांनी त्यांच्याबरोबर गेलेल्या मधुकरना घरचा नंबर मागितला. मला त्यांचाच फोन आला होता. मग काय, मी गेले ताबडतोब पोलीस स्टेशनवर. इन्स्पेक्टरना यांच्याबद्दल सगळं सांगितलं. मधुकरनीही दुजोरा दिला. आपली काहीही तक्रार नाही असं सांगितलं. तेव्हा सोडलं त्या इन्स्पेक्टरनं. मला त्यांची काळजी घ्यायला सांगितलं आणि एकट्यानं त्यांना कुठं सोडू नका म्हणून तंबीही दिली हो. त्यांचंही बरोबरच होतं. आज मधुकरच होते बरोबर म्हणून निभावलं. कोणी तिसराच असता तर त्यांना तक्रार मागे घेतलीच नसती, आणि गोडी गुंड असता तर त्यानं यांचीच चांगली हजेरी घेतली असती. तेव्हापासून काय करावं समजेनासं झालंय. असा अटॅक आला की बिथरल्यासारखेच होतात. आम्ही सगळे तोतये आहोत असं ओरडत सुटतात. 30 वर्ष झाली लग्नाला, मुलंही मोठी झाली, कुठं कुठं गेली ती, आणि आता म्हणतात की मी तोतया आहे. संगीताबाई स्पुंदून स्पुंदून रडायला लागल्या. मी त्यांना मोकळेपणी रडू दिलं. समोरचा पाण्याचा ग्लास त्यांच्या पुढे सरकवला. ताईसाहेबांना काय बोलावं हे बहुतेक सुचत नव्हतं. त्या गप्प होत्या, ते बरंच होतं, नाहीतर त्यांनी कॉम्प्लिकेशन आणखीच वाढवली असती. प्रोफेसर मात्र स्वतःतच दंग होते. मला त्यांनी अजून तोतया म्हटलं नव्हतं ते माझ्या लक्षात आलं होतं. आज पहिल्यांदाच ते मला भेटत होते, त्यामुळे मी खरा कोण याचीही माहिती नव्हती त्यांना. पुढच्या व्हिजिटच्या वेळी त्यांचे रिॲक्शन काय होते हे बघायला हवं. त्यांच्याशी बोलायला मी सुरुवात केली. प्रोफेसर, गणिताशिवाय दुसऱ्या कशाची आवड आहे तुम्हाला? शास्त्रीय संगीताची आवड आहे मला. खास करून जयपूर घराण्याची गायकी पसंत आहे मला. त्या जयतीर्थ मेवुंडीचं गायन मला आवडतं. त्याची रेकॉर्डिंग्स मी कितीतरी वेळा ऐकली आहे. अरे वा, मग त्यांच्या एखाद्या मैफिलीला गेला नाहीत का कधी? मला वाटतं 2-3 आठवड्यापूर्वीच होता ना त्यांचा कार्यक्रम घैसास ऑडिटोरियम मध्ये.
गेलो होतो ना, पण तो आलाच नाही. म्हणजे कार्यक्रम झालाच नाही? झाला ना, पण तो नव्हता, दुसराच कोणी त्याचा तोतया बनून आला होता. इम्पोस्टर. मला ती चक्क फसवणूक वाटली. मी सगळ्यांना सांगायला गेलो तर मलाच हॉल बाहेर काढलं, मी दंगा करतोय म्हणून. तिकिटाचे पैसे फुकट गेलेच ना. <laughs> That was bad. मग काय केलं? तक्रार केली ग्राहक मंचाकडे? गेलो होतो, तिथले ते व्हाईस प्रेसिडेंट माझ्या ओळखीचे आहेत, पण तिथं जातो तिथेही तोतयांचाच धुमाकूळ. कोणीतरी लफंगा त्यांचा तोतया बनून तिथं बसला होता. कंटाळून सरळ घरी आलो आणि जयतीर्थची सीडी लावली, ती ऐकत बसली. ब्रह्मानंदी टाळी लागली. माझ्या लक्षात साधारण प्रकार आला होता. तरीही आणखी एक दोन व्हिजिट झाल्याशिवाय नेमकं डायग्नोसिस नसतं करता आलं. त्यांच्या मेंदूत काही विकृती निर्माण झाली असावी असा संशय यायला मात्र जागा होती. ताईसाहेब म्हणतात तशी ही भूतबाधा नाही याची मात्र खात्री झाली होती. तसा भूताप्रेतांवर विश्वास ठेवणारा नाही मी, पण पेशंटला नीट तपासल्याशिवाय कोणताही पूर्वग्रह करून घेऊ नये ही शिकवण पक्की अंगी बसलेली. तुमच्या गावच्या त्या मांत्रिकाला बोलावण्याची गरज वाटत नाही मला. आज काही औषधं लिहून देतो. एक औषध लिहून देतो, त्याचा लगेच परिणाम होईल असं मात्र समजू नका. आणखी 2-3 सेशन झाल्यावरच मी नक्की काय ते पुढे सांगू शकेन. पुढच्या वेळेला मात्र मी त्यांच्याशी एकट्याशीच बोलणार आहे. तुम्ही कोणीही इथं त्यावेळी असता कामा नये. बाहेर बसू शकता. आज पहिलीच वेळ होती म्हणून मी इथं राहू दिलं तुम्हाला. हा सगळा ट्रीटमेंटचा भाग आहे. तुमच्या विरुद्ध माझ्या मनात काही आहे असं कृपया समजून घेऊ नका. डॉक्टर, डॉक्टर, तुमची फी? उठता उठता संगीतानं चाचरत विचारलं. अरे हो, माझी फी नाही का? पण माझं लक्ष नव्हतं घड्याळाकडे, पण ताईसाहेबांनी ठेवलं असेल ते तेवढं बघा. प्रोफेसर साहेब, पुढच्या आठवड्यात भेटूया आता. तुम्हाला भेटून खरंच खूप आनंद झाला. मॅथमॅटिक्सची काही तत्व शिकलो तुमच्याकडून. आता मुलीलाही सांगता येतील ती मला. Thank you so much. छे छे छे, त्याचं काय घेऊन बसलात तुम्ही डॉक्टर? आणखीही काही कोडी असतील तर सांगा, नाही तर तुमच्या मुलीलाच बोलवा ना, तिला समक्षात समजावता येईल मला. Thank you for your offer. बघतो कसं जमतंय ते तिच्या शाळेच्या वेळा सांभाळून. See you next week. पुढच्या आठवड्यात कारेकर आले तेव्हा मी निलिमाला सूचना देऊन ठेवलेल्याच होत्या. त्यानुसार तिनं त्यांना एकट्यालाच आत पाठवलं. बरोबर कोण आलं होतं ते माहिती नाही. फक्त संगीता म्हणजे बायकोच आली होती, ती गाववाल्या ताईसाहेब होत्या, कल्पना नाही. कुणी असो, त्यांना बाहेरच बसवून ठेवलं होतं निलिमानं. या या कारेकर, मी त्यांचं अघळ पघळ स्वागत करत म्हटलं, how are you?
माझ्याकडे जरा निरखून पाहत कारेकर समोरच्या खुर्चीत बसले. तुम्ही डॉक्टर? डॉक्टरच ना? हो, डॉक्टरच. गेल्या आठवड्यात आपण भेटलो नव्हतो का? भेटलो होतो, पण ते तुम्ही नव्हता. त्यांच्यासारखेच दिसता तुम्ही. म्हटलं तर हुबेहूब. सोंग चांगलं वठवलंय तुम्ही, पण तुम्ही ते नाही. कोणीतरी बहुरूपी किंवा त्या डॉक्टरांचा तोतया आहात. मानलंच कारेकर तुम्हाला. फारच बारीक नजर आहे बाबा तुमची. You are right. तो मी नव्हेच, तो माझा जुळा भाऊ. अगदी एकसारख्या होता मी. Identical twins. आमच्यात फरक करणं सहसा कोणालाही जमत नाही. आमच्या बायकाही काही वेळा गोंधळतात. पण तुम्ही म्हणजे कमाल आहे. तुम्ही ओळखून काढलं तोच. पण मी तोतया नाही, मी त्याचा सख्खा जुळा भाऊ. मीही त्याच्यासारखा डॉक्टर आहे. एकमेकांना सांभाळून घेतो आम्ही, कधी सुट्टी घ्यायची वेळ आली तर. पण काही म्हणा कारेकर, मान गया आपको. Hats off to you. मी त्यांची केलेली स्तुती ऐकून व विशेषतः मी त्यांच्या तोतयाच्या भासाबद्दल शंका न काढता त्यांचा समज बरोबरच आहे असं म्हटल्यामुळे कारेकर खुशीत आले. मला बरोबर ओळखू येतात माणसं. अस्सल कोण आणि नक्कल कोण, खरा कोण आणि तोतया कोण. पण कोणी विश्वासच ठेवत नाही माझ्यावर. त्यांना वाटतं की मला कसकसले भास होत आहेत, माझ्या डोक्यावर परिणाम झालाय, वेड्यातच काढतात बघा मला. छे छे, तुम्हाला कोण वेड्यात काढेल? तुमच्या इतका चाणाक्षपणा मला तरी कोणात दिसत नाही. तुम्ही असं करा, तुमच्यावर अविश्वास दाखवणाऱ्या कोणाकडे लक्षच देऊ नका. त्यांच्याशी वाद घालण्याचा प्रयत्नच करू नका. एखाद्या गावंढळ अशिक्षित माणसाशी कधी वाद घालतो का आपण? तसंच या मंडळींना खऱ्या खोट्याची पारखच नाही असं मानून तुम्ही त्यांना इग्नोर करत चला. बरोबर आहे तुमचं, असंच करायला हवं. माझं निदान पक्क व्हायला लागलं होतं आणि त्यावरच्या उपायाची दिशाही सापडायला लागली होती. एवढ्यात मी सांगितल्याप्रमाणे निलिमानं बाहेरून फोन केला. मी तो कारेकरांच्या हातात दिला आणि म्हटलं, तुम्हाला फोन आहे. त्यांना आश्चर्य वाटलं, इथं कोण मला फोन करतंय असं पुटपुटत त्यांनी तो घेतला. हॅलो, कोण बोलतंय? हो, तू संगीता होय? अगं पण मी इथं डॉक्टरांबरोबर बसलोय, सांगितलं होतं तुला. फोन संगीताबाईंनीच केला होता मी सांगितल्याप्रमाणे. पण मी तसं सांगितलंय असं बोलू नका असंही बजावायला सांगितलं होतं निलिमाला. तिनं आपलं काम चोख बजावल्याचं दिसत होतं. थोडा वेळ कारेकर आपल्या बायकोशी बोलत बसले. तिचा आवाज त्यांनी ओळखला, पण ती ती नसल्याची, तोतया असल्याची कोणतीही शंका त्यांनी उपस्थित केली नाही. म्हणजे माझा अंदाज खरा निघाला तर. नुसता आवाज ऐकून कोणी तोतया असल्याचा संशय कारेकरांना येत नव्हता. डोळ्यांनी पाहिल्यावरच तशी भावना पैदा होत होती. म्हणजे त्यांच्या व्हिज्युअल न्यूरल सर्किटमध्ये काहीतरी बिघाड झाला होता. दृष्टीनं मिळालेल्या संदेशाचा वेगळाच अर्थ त्यांचा मेंदू लावत होता.
बायकोचा होता. रिसिव्हर माझ्याकडे देत कारेकर म्हणाले. घरूनच करत असावी, कारण मला इथं घेऊन आली ती तोतयाच होती. पण आता माझ्याबरोबर संगीताच बोलली. पाहिलं, मी नव्हतं का म्हटलं की माझ्याबरोबर आली ती तोतया आहे म्हणून? नाहीतर मी इथं तुमच्याकडे आलोय हे तिला माहिती नाही, असं कसं झालं असतं? कारेकर, मी म्हटलं नाही तुम्ही चांगलेच हुशार आहात. आताच तुमचं अनालिसिस परफेक्टली लॉजिकल आहे. म्हणूनच तुम्हाला सांगतो, हे जे तोतया तुमच्या अवतीभोवती वावरत आहेत ना, ते तोतये नसून खरेच आहेत असं तुम्हीही भासवत चला. म्हणजे मग त्यांनाही तुमच्याविषयी संशय येणार नाही. मग बघा कसे वटणीवर येतील ते. You are right doctor. माझ्या लक्षात यायला हवं होतं हे. Anyway, thanks for the advice. अहो thanks कसले, माझं कामच आहे ते. मला तरी तुमच्यात काही प्रॉब्लेम दिसत नाही, पण असेच येत चला. म्हणजे काय आहे, या तोतयांनाही वाटेल ना की आपण त्यांचं ऐकतोय म्हणून. ते उगीचच काही घोळ घालून ठेवणार नाहीत. अरे पण माझ्या मुलीचं आणखी एक कोडं सोडवायला मदत केली तर, असं म्हणत मी त्यांच्यापुढे अगदी एक साधं समीकरण ठेवलं. 7 + 4 - 3 बरोबर. पण हे काही त्यांना सोडवता येईना, गोंधळल्यासारखे झाले. दिलगिरीयुक्त सुरात म्हणाले, डिफिकल्ट आहे हो, थोडा विचार करावा लागेल. पुढच्या वेळी सांगितलं तर चालेल. Of course, of course, take your own time. बाकी तुम्हालाही कठीण जात आहे म्हणजे मग माझ्या मुलीला अवघड वाटलं तर नवल नाही. या तुम्ही. आणि हो, तुमच्याबरोबर तुमची बायको आली म्हणता ना, म्हणजे तोतया हो. त्यांच्या पुढे टाळीसाठी हात पसरत मी म्हणालो. त्यांनी खुशीनं टाळी दिली. त्यांचा विश्वास मी जिंकला होता. पण त्यांना जरा आत पाठवा, म्हणजे जरा दिलाचं. हो, पाठवतो पाठवतो. संगीता आत आली ती घाबरी घुबरी होत. तिला मी नीट बसू दिलं. समोरचा पाण्याचा ग्लास तिच्या पुढे ठेवला. ते पाणी गटागटा पिऊन टाकत तिनं विचारलं, फार फार सिरियस आहे का हो डॉक्टर? नाही, don't worry. त्यांना झालेल्या विकाराला कॅपग्रास सिंड्रोम म्हणतात. नावावरून जाऊ नका, पण आपल्या डोळ्यांनी आपण जे पाहतो ना त्याविषयीची माहिती डोळ्यांना जोडलेल्या ऑप्टिक नर्ववरून विहरत मेंदूपर्यंत पोचते. तिथं तिचं विश्लेषण होऊन त्याचा अर्थ लावला जातो. तो आपल्या मेमरीत साठवून ठेवलेल्या माहितीशी पडताळून पाहिला जातो. मगच आपल्याला आपण काय बघतो आहोत ते कळतं. कॅपग्रास सिंड्रोमनं पछाडलेल्या व्यक्तीच्या या व्हिज्युअल न्यूरल सर्किटमध्ये काहीतरी बिघाड झालेला असतो. नेमका काय झालाय, कोणत्या चेतापेशी अडकलेल्या आहेत, कोणत्या नको त्या पद्धतीनं उत्तेजित होत आहेत, मिसफायर करतायत, हे तसं ओळखून काढता येईल. फंक्शनल MRI किंवा आता मेमरी मॅनिप्युलेशनसाठी फ्लोरेसंट प्रोटीन टेक्निक वापरतात, ते वापरून शोधून काढता येईल. पण ते तसं केलं तरी ते दुरुस्त कसं करायचं हे अजूनही समजलेलं नाही.
तेव्हा ते न करता काही औषधं देऊन आम्ही उपचार करतो, पण त्याहीपेक्षा मानसोपचार उपयोगी ठरतात. म्हणजे ते तुम्हाला तोतया म्हणाले तर ते मान्य करा, त्याविषयी शंका घेऊ नका. मी तोतया असले तरी तुमचं काही वाईट करण्यासाठी आलेली नाही, उलट तुमच्या खऱ्या बायकोपेक्षा जास्त काळजी घेईन अशी भूमिका घ्या. ते नॉर्मल आहे तसाच त्यांच्याशी व्यवहार करा, म्हणजे मग हळूहळू ते निवळतील असं मला वाटतं. एनिवे, आहे त्यापेक्षा परिस्थिती अधिक चिघळण्याची शक्यता नाही. त्यांना एकट्याला मात्र कुठं सोडू नका तूर्त तरी, कारण घरी तुम्ही त्यांच्याशी नॉर्मल वागाल, पण बाहेर जर ते तोता म्हणाले कोणाला, त्याच्या अंगावर धावून गेले तर अनावस्था प्रसंग येईल त्या दिवशीच्या पोलीस केस सारखा, तो टाळायला हवा. करता येईल ना एवढं? कठीण वाटतंय डॉक्टर, पण करेन. आणि गेल्या वेळेला दिलेली औषधही चालू ठेवा, पुढच्या आठवड्यात भेटू आपण, तिला निरोप देत मी म्हणालो. पुढच्या वेळी कारेकर आत येताच माझ्याकडे बोट दाखवत म्हणाले, तोतया. पण यावर मी काही बोलणार तो तेच मोठ्यानं म्हणाला, नो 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 नो, तुम्ही तर ओरिजिनल असाल, राईट राईट. मीही त्यांच्या खेळात सामील होत म्हणालो. तुम्ही फार चांगला सल्ला दिला डॉक्टर. तोतयालाच आपलं मानायचं, तोच खरा धरून चालायचं, त्याच्यावर संशय घ्यायचा नाही. त्याचा परिणामही दिसायला लागलाय. कारण आता आमची बायकोच काय, पण ती तिची बोलभांड बहीण, तीही मला काही झालंच नाही असं वागतायत. मला भूतानं झपाटलंय असं त्या बहिणीनं गेल्या आठवड्यात एकदाही म्हटलेलं नाही. मधुकर बरोबर माझं एकदाही भांडण झालेलं नाही. मला काही वेळा माझा हाडमासाचा मित्र नसून तो एक रोबोच आहे असं वाटत राहतं. त्याचं डोकं उघडून त्याची बॅटरी काढून टाकायचा मोह होतो, पण मला तुमचा ऍडव्हाइस आठवतो, मग मी स्वतःला सावरतो. आमचा मॉर्निंग वॉक त्यामुळे पूर्वीसारखाच मजेत होतोय आता, अगदी फ्रेश वाटतंय. गुड. मग आता गणितातलं पझल सोडवायला तयार असाल तुम्ही? But of course. यावेळी मी एक गुंतागुंतीचं पझल टाकलं, पण ते त्यांनी झटदिशी सोडवलं. ते नॉर्मल होत चालल्याचं लक्षण होतं ते. मग अशा शिळोप्याच्या गप्पा मारून मी त्या दिवशीचं सेशन संपवलं. आता आठवड्याऐवजी 15 दिवसांनी यायला सांगितलं. त्यावर मात्र तक्रारीच्या सुरात ते म्हणाले, that's not fair, I had started enjoying these sessions. Me too, <laughs> त्यांना आश्वासन करत मी म्हणालो. पण पुढच्या आठवड्यात मला एका कॉन्फरन्सला जायचंय. मग माझ्याऐवजी माझ्या तोतयाला भेटावं लागलं असतं. मला ते अवॉइड करायचं होतं म्हणून. ऑल राईट, पण खरं सांगू का, तुमचा तोतयाही मोठा दिलखुलास माणूस आहे. मला तोही आवडायला लागला. आणि तुमची तोतया बायको? मी मुद्दाम खवचटपणानं विचारल्यासारखं दाखवत विचारलं. कोणाला बोलू नका, कुजबुजल्यासारखा आवाज करत ते म्हणाले. कोणी ऐकत नाही ना याची खात्री करून घेण्यासाठी एकदा त्यांनी चौफेर नजर फिरवली.
अहो, बायको एकदा चिकटली की आयुष्यभर चिकटतेच, सुटका नसते. माझी कशी मस्त सुटका केली या तोतयानं. बरं, हिचा कंटाळा आला की परत ओरिजिनल आहेच तयार. काय double trouble? Not at all. Double pleasure, एक से दो भले. खळखळून हसत कारेकर गेले. ते बरे होत चालल्याचं नव्हे, बरेच झाल्याचं स्पष्ट दिसत होतं. तोतयाचं बंड संपलं होतं.